हाय एव्हरीवन, तर आज फायनली तो दिवस आहे ज्या दिवशी आपल्याला श्रावूचं बोरन्हान करायचं आहे. आता तुम्ही बरेच व्हिडिओ बघितले असेल शॉपिंगचे, फोटोशूटचे, त्यानंतर काय काय सामान आणलं आहे सगळं काही तुमच्यासोबत शेअर केलं. पण आज जो फायनल दिवस आहे bornhanचा तो तुमच्यासोबत शेअर करायचा आहे. त्यासाठी व्हिडिओ आजचा शेवटपर्यंत नक्की बघा, काय काय होतंय तुमच्यासोबत शेअर करते. आतापर्यंत एवढं डेकोरेशन झालंय आणि आता करायचंय मस्तपैकी फुलं कट करायची आहेत आणि त्याचं डेकोरेशन करायचंय.
खायचं नाही ना.
मला खाऊ द्या ना पप्पा, मला खाऊ द्या ना.
पिवळे का लाल केशरी कापायची?
केशरी याच्यात केशरी कापा, पिवळ्या याच्यात पिवळ्या कापा. आम्ही दोघी त्यावर लाया खातो हो ना. संक्रांतीनंतर जी कोणती सुट्टी येईल त्या दिवशी श्रावूचं बोरन्हान करायचं असं आमचं जवळजवळ आठ दिवस आधीच ठरलेलं होतं. आणि रविवार तो दिवस होता की त्या दिवशी आपण बोरन्हान करून घेऊयात म्हटलं. पण भैयाचं अचानक निघलं की शनिवारी मला मढीला जायचं आहे. त्यांनी माझ्या मामाचा मुलगा आणि ते जाणार होते, तर त्याला मला नाही पण म्हणता येईना. त्याला पण असं झालं की दीदी जाऊ का नको जाऊ, म्हटलं चल जा आता देवाला जायचं आहे तर नाहीतरी कसं म्हणावा. त्यामुळं तो गेला शनिवारी. म्हटलं रविवारी जेवढ्या पटकन होईल ना तेवढ्या पटकन मी येण्याचा प्रयत्न करेल. पण नाही नाही म्हणता मला त्याला त्याला उशीर होऊन गेला. सगळीकडे रस्त्याची कामं चालू आहेत आणि त्या कामामुळं ट्रॅफिक, त्यानंतर अमावस्या होती वाटतं I think आज, त्यामुळं पण भरपूर सगळी गर्दी होती देवांकडं. भरपूर सारे प्रयत्न करून पण त्याचं काही लवकर येणं होणार नव्हतं. मग त्यांनी फोन करून सांगितलं की दीदी मला सहा किंवा सात वाजतील यायला. मग म्हटलं चला आपण डेकोरेशनला करून घेऊयात. आणि आज असं झालं पहिल्यांदा की हे म्हटले चल आता भैया नाही येते तर मी तुला डेकोरेशन करू लागतो, नाही तर गणपतीचं वगैरे कोणतंही डेकोरेशन असलं तर तो मला करू लागतो किंवा फोटोशूट तो खूप छान करतो, तर त्याच्यावरती मी पूर्ण डिपेंड असते. माझा थोडा मूड ऑफ झालेला होता, तर मग यांनी सगळं घेतलं, म्हटले चल तुला मी मदत करू लागतो. आणि आणि आज मला इतकं विशेष वाटत होतं ना की प्रत्येक गोष्ट ते त्यांच्या हाताने करत होते. आता बघितलं तुम्ही भिंतीवरचं पण बऱ्यापैकी डेकोरेशन त्यांनी केलं आणि आता पण फुल कटिंग करून देणं, त्यानंतर शाहूला आवरणं, सगळं काही त्यांनी केलं. याआधी ते मला म्हणायचे की मला डेकोरेशन वगैरे असं काही येत नाही, मेकअपचं पण काही येत नाही, छोट्या मुलींचा म्हणजे शाहूचा मेकअप वगैरे करायला लावलं तर काहीच येत नाही असं ते मला कायम म्हणायचे. त्यामुळे मी पण जास्त टेन्शन नव्हते घेत की चला यांना येतच नाही येतच नाही आहे तर काय म्हणणार यांना. पण आज पहिल्यांदा समजलं की यांना आमच्या दोघांपेक्षा पण खूप छान येतं आणि खूप बेटर डेकोरेशन केलं होतं. आता बाकीचं तुम्ही मला सांगा कमेंटमधून की डेकोरेशन आजचं कसं झालं होतं. तिथं करायचं होतं तेवढं डेकोरेशन करून घेतलं. आता मी सुगडे भरून घेते, त्यामध्ये पण ओसा भरायचा होता आणि त्यानंतर जो ओसा तिच्या डोक्यावरती टाकायचा आहे ना त्या टोकरीसाठी पण छोटा मोठा ओसा कट करून घ्यायचा होता मला. त्याचे बारीक तुकडे असले की डोक्याला जास्त काही लागत नाही, त्यामुळं प्रत्येक प्रकारचे तुकडे करून घेत होते मी. आणि फक्त bornhanमुळं ना बोरं जवळजवळ शंभर रुपये किलो झालेले होते, तर ते बोरं पण आणले होते. त्यात त्यांचं झालं की चला आता मी एवढं छान डेकोरेशन केलं आहे तर मला मस्त गरमागरम चहा बनव. त्यांच्या चहासाठी चहा बनवायला घेतला आणि त्यानंतर ड्रायफ्रूट कट करून ठेवले. लगेच दिवा पण घासायला घेतला, कारण की आज मसाला दूध बनवायचं होतं. आणि हे होतं आपलं फायनल डेकोरेशन. कसं झालंय सांगा बरं.
तो बाई जोरात गिळती, किती जोरात गिळती पाहिजे.
काय चहा आहे, चहा आहे, दूध नाही, चहा आहे बच्चा.
चहा आहे, चहा आहे, चहा आहे इकडं, तुझं नाही इकडे.
तिला वाटलं तिचा कप आहे ना, दूध चाललं. ती चॉकलेट दाखव, आकर
गिळा असं ते लगेच गिळती ती. अक्कल गिळी मी तर सांगतो बघू शकतो. ते काढशाल हातात दुसरं शॉपिंग ते अक्कल लगेच गिळत दिली लगेच. म्हणलं आपण खेळला ते बाई तोंडाकडे पाहिजे.
श्राव दाखव. तिचे काही असो, ते काही काही असो, पण तिची लय मज्जा झाली. दूध प्यायची? दूध आता संपला.
हा देतो दूध, दोन मिनिटं थांब. आईचं पिऊन झाला ते दूध दे,
सकाळी दूध नाही पिली ती, फेकून दिलं तिने. काय ऐकलं का? काय हे पिल्लूचा कप आहे का? बर, मला चहा प्यायचा.
थांब, पिऊ ती चहा पिलो ती.
माझा झाला तो आता, माझा झाला. तू मला सांग आपलं डेकोरेशन कसं दिसतंय, सांग बरं कसं दिसतं. इथं अजून श्रावूचा ड्रेस.
आणि हे आहे आता आपलं फायनल डेकोरेशन. इथं मी श्रावूचा ड्रेस ठेवला आणि दागिने ठेवलेत. हे दागिने मी माझ्या हाताने बनवलेत. ते कसे बनवले ते जर तुम्हाला पाहिजे असेल ना तर मला कमेंट करून नक्की सांगा.
पूर्णपणे तयारी झालेली आहे आमची bornhanची. डेकोरेशन पण झालं आणि खाली पण आवरलंय सगळं मस्त असं. तर आता फक्त बायकांना दिलंय सात वाजताचा टायमिंग आणि श्रावूचं आवरायचंय आणि माझं आवरायचं बाकी. हो ना श्रावा? बाकी तर सगळं आवरलंय.
बघूया आता कसं होतंय.
तर बघ Bornhan छान अशी तयारी झाली हो ना बाळा आपली. हार पण केला काय नाही तुला? तुला आवडलं का सगळं? ऐक ना, तुला आवडलं का सगळं? नक्की प्रॉमिस? छान म्हण एकदा. हम्म छान आहे. इकडं बघ, गोड दिसते का? खूप पावडर. वाव, सुंदर सुंदर बांगडी घातली.
ऑर्डर पुसून काढ ना. एवढं बस का?
सगळ्यांना सातचा टायमिंग दिला तोपर्यंत आमचं मस्त असं आवरलं होतं. आता बाकीचे राहिले श्रावूचे फोटोशूट करून घ्यायचा होता. त्याआधी मात्र तिचा डान्स बघून घ्या तुम्ही सगळे.
आओ, गरम आहे, गरम आहे.
गरम होत
करेक्ट सात ते सव्वा सातमध्ये सगळे चिल्ले पिल्ले आणि सगळ्या ताई आल्या होत्या. तर म्हटलं चला लवकर आवरून घेऊयात. पहिल्यांदा त्यांना हळदी कुंकू वगैरे दिलं आणि त्यानंतर लगेच श्रावूचं पण त्यासोबतच औक्षण करून घेऊयात म्हटलं. ज्या आल्या त्यांनी लगेच औक्षण करून घ्या म्हणजे पटपट आवरल. श्रावूचं मात्र असं चाललं होतं की मला फक्त आई तिळगुळ खायला दे, मला बाकी काही नको. आणि दुसरं गोष्ट तांदूळ माझ्या डोक्यावरती टाक. असं गोड गोड तिने बसून सगळ्यांना औक्षण करून दिलं. अजिबात रडणं नाही किंवा दुसरं काही ओरडणं नाही. तिला एवढं भारी वाटत होतं ना की चला माझा बाप्पा करतायत, मी घागरा घातलाय, मी हार घातलेत आणि माझा बाप्पा चालू आहे.
हम्म?
हे बघ, बाप्पा बाप्पा बाप्पा. हा श्रावा काय ग, काय झालं? काय काय बिस्किट खाऊ आहे का?
हा श्राव काय?
पिल्लू काय चॉकलेट कुठे? चॉकलेट श्रावा, चॉकलेट कुठे? चॉकलेट मुलांना टाकून घे ना, पोरं पोरांना.
हा धरा तुम्ही द्या टाकून, चला. आणि तुम्हाला चॉकलेट पण घ्या, घ्या तुम्हाला.
तुम्ही टाका.
अरे हळूच हळूच हळूच, नाही नाही जा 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 हळूच जा जा जा. हे लय खराब झालं, हे नको, जा घ्या चॉकलेट तुम्हाला.
कुठे चालली? बाय.
चला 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 चला.
आणि या पद्धतीने आमचं बोरन्हान सेलिब्रेट झालेलं आहे. श्रावणी मज्जा केली, पोरांनी पण धमाल केली आणि आता झाला एवढा सगळा पसारा, आता तो कोण आवरणार. पण त्याआधी भैया उशिरा आल्यामुळे त्याचे फोटो मात्र राहून गेलेले आहेत. तर म्हटलं चल आहे तशा अवतारावरती तिचे फोटो काढ, कारण की तिने भरपूर सारं तोंड पण खराब केलं होतं आणि घरामध्ये पण फोटो काढण्यासारखी जागा राहिलेली नव्हती. तरी पण त्याचे फोटो काढले थोडेसे. त्यानंतर आम्ही एक दोन फोटो काढले, कारण की पहिल्यांदा आम्ही काढले होते, आमच्या हाताने काढले होते एक दोन स्टँड लावून. आमचे काही फोटो काही प्रॉपर काढले नव्हते, तर त्यांनी ते पण फोटो काढून घेतले.
श्रावू तू काय करती?
श्रावा तू गोळा करते का? आपण दोघी मिळून गोळा करू.
सगळं गोळा करून ठेवते.
हा धर, याच्यात ठेवू आपण. हा
एवढा पशारा कोणी घातला? पशारा कोणी घातला एवढा?
धर, याच्यात ठेव. हा यात ठेवा. गोळ्या बिस्किट दुसऱ्या याच्यात ठेवावं लागेल रे. ते आहेत ना गोळ्या खाऊन पाहत त्यामुळे काय गोळी सापडली?
खायची ना पिल्लूला आहे बघ.
काय खावायला मामा?
ए, याच्यात एवढं दूध राहिलं, एवढं दूध घे ना तू.
पिल्लू का खायची
एवढं
एवढंच राहिलं.
ना
पातेल्यात
पाच नाही.
जाऊ दे, उद्या खीर बनवन मी त्याची, खीर बनवन मी त्याची उद्या.
हम्म? नाही नाही, याचं याचं या कपातलं
झाला पिल्लूला खाऊ.
नको, मी पेले आता एक कप.
देऊ का तू?
हा त्या पातेल्यात होता, खराब नाही.
खराब नाही का ते?
चांगलं आहे. कुठून आणला रे एवढा? डबल डबल का आणला? डबल डबल का आणला?
डब्बी
श्रव नको.
नाही, मला आहे ना, भाताला किती लागते ना आणि याला किती लागते?
भाताला अजून तीन चार लागते. तीन. हा
बरोबर.
काय ते काय ती तुला भर लागू राहिली ना.
भरला राहिली तू अशा डोक्यावर आंघोळ करून का?
लय कडू, लय कडू का बट्टा आहे.
आवरणार आहे.
काय बनवलंय आज?
आज सोयाबीन पुलाव आणि कोशिंबीर.
ओके, पिलू काय करती?
आणि पिल्लू तर चालू आहे इकडून तिकडे पसारा घालायचं काम.
एवढ्या धावपळीमध्ये व्हिडिओ काढणं काही झालं नाही आणि एवढ्यापर्यंतच पुलाव बनवला, तोपर्यंतच तुमच्यासोबत शेअर केलं होतं. त्यानंतर आम्ही जेवायला बसलो आणि श्रावूच्या हातात मोबाईल पडला. हे असं खालीवर करून ही शेवटची क्लिप मात्र तिने शूट केली होती. कशी आला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि बोरन्हान कसं झालं ते पण सांगा. चलो बाय.
B.